भैया जरा नाव दिसू द्या की, नाव नाव. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे Ausa Road येथील रिलायन्स डिजिटल शॉपीच्या बाजूला एक छोटंसं वडापाव सेंटर आहे. तिथं जेव्हा जेव्हा बघाल तेव्हा गर्दीच असते. तरी आपण त्या गर्दीमधून मालकाला बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मामा, काय नाव आपलं? स्वामी. कधीपासून आहे मामा इथं आपला स्टॉल? सात वर्ष. बरं बरं. काय सकाळपासून संध्याकाळपर्यंत गर्दीच असते तुमच्या दुकानाला. काय असं काही खास तुमच्या ह्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये म्हणा किंवा तुमच्या टेस्टमध्ये काय मसाला पावडर वगैरे काय सगळं नॅचरल असते? हा हा लोकाला आवडतं. हा बोला.
आप्पाला आम्ही सात वर्षापूर्वी ओळखतो.
बरं बरं.
आप्पा तर खूप छोटं एकदम स्टॉल होते हे, म्हणजे सुरुवातीला त्यांनी एकदम शून्यातून विश्व निर्माण करावं असं आपली आवड म्हणल्यासारखं सगळ्या लोकांचं त्यांनी मन जिंकलं या ह्याच्यामधून.
सुरुवातीला हा हा
इथं गोरगरीब कामगार लोक इथं खाण्यासाठी परवडेबल असं दहा रुपये वीस रुपये ह्याच्यामध्ये त्यांनी कमी दरामध्ये अं, एकदम स्वस्तामध्ये राईस देतात, चांगली क्वालिटी देतात आणि खूप अं, चांगला आहे.
सगळ्याला परवडेबल असा रेट, चांगली क्वालिटी लोकांना देत आहेत. हा प्रसिद्ध झाले थोड्या वेळातच प्रसिद्ध झाले थोड्या काळामध्ये.
प्रसिद्ध झाले आप्पा. खूप प्रसिद्ध झाले आमचे मित्र आहेत ते.
बरं बरं बरं. आपण बघू शकता इथं गरम गरम वडापाव तळत आहेत. लोकांच्या डिमांडनुसार ह्यांनी लगेच तुरंत गरम गरम असे वडापाव तयार करून देत आहेत. असं नसतं की यांचे बनवून तयार असं रेडी ठेवलेले म्हणून, हे लगेच तुरंत गिऱ्हाईकाची मागणी असेल तसं त्यानुसार देत असतात. आपण किती वडापाव काढायला आता? तीस वडापाव. किती वेळा संपतात लगेच?
पाच सात मिनिटं.
पाच सात मिनिटात तिकडे तिकडे.
हे बघा, गर्दी वाढू लागली आता.
हम्म.
गिरायकांची खूप गर्दी आहे.
तुम्ही एकटेच का तुमच्या सोबत अजून कोण काम करा?
नाही, नाही, मुलगा आहे.
मुलगा आहे का तुमचा? काय नाव तुमचं?
अभिजित जांभळदारे.
मोठ्या मोठ्या.
अभिजित जांभळदारे.
हा बरं बरं. कॉलेज वगैरे शाळा?
बारावी झाल्या गेले होते.
बरं बरं. ते करत करत इकडे पण पप्पाला हेल्प. आपण बघू शकता गर्दी वाढत आहे, तरी आपण साईडला घेऊन शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे.
हे डाळीचं पीठ वगैरे सगळे रेडीमेड घेता का घरून आपण तुम्ही दळून वगैरे आणून तयार करता? डाळीचं पीठ हे रेडीमेडच, उच्च दर्जाच्या क्वालिटीचं. पाव हे आपले कुठून येतं?
डायरेक्ट बेकरी.
रॉयल बेकरी. फ्रेश असतात पाव सगळे. बरं बरं. सकाळी कितीपासून किती वाजेपर्यंत असते आपण?
सकाळी साडेबारा ते रात्री साडे
रात्री साडे दहा पर्यंत. सकाळी साडे दहा म्हणलात का? पाठीमागं बघू शकता, हे वेटिंग मध्ये थांबलेले सगळे मंडळी आहे. वडापाव तयार झालाय, तळून झालेला आहे. तर आता हे तयार करून लगेच त्यांना सर्व करण्यात येईल. इकडे दाखवा आपण एक बघू शकता, रेडी झालेला आहे वडापाव. चाल, काय काय भेटते आपण आपल्याकडे?
आपल्याकडे वडापाव आहे, भजी आहेत, राईस आहे, समोसा आहे.
मोठ्या मोठ्या
पाव मोठा.
हा, काय काय भेटते आपण?
वडापाव आहे, भजी आहेत, समोसे आहे, राईस आहे निलंगा.
बरं बरं. राईस कुठं रेडी दिसणार गेला? राईस कुठं आहे?
राईस नाही आहे आता सध्या. सकाळी नऊ ते दोन वाजे, नऊ ते दोन या टायमावर.
सकाळच्या ह्याच्यामध्ये असतं का? हा, किती?
नऊ ते दोन.
नऊ ते दोन फक्त राईस प्लस वडापाव सकाळी. ह्याच्या आधी काय करत होता आपण? का हे करत होता?
त्याआधी
बर, पण इथं नव्हता ही स्पॉट. ह्या स्पॉटला तुम्ही सात वर्ष झाला.
हा, ह्या पूर्ण चालू होतं. पण याच्या
कसा आहे रिस्पॉन्स लातूरकरांचा? रिस्पॉन्स कसा आहे तुमच्या ह्याला?
चांगला आहे ना,
हा
मस्त आहे.
हा. आता आपल्या ह्या रोडचे जितके लोक अख्ख्या लातूरमधून येतात आपल्या खायला, आपल्याकडे गर्दी अख्ख्या लातूरची गर्दी.
ठीक आहे. हो, चांगले तर.
तर भविष्यात आता दुकान वगैरे घेऊन वाढायचं असेल, आता गर्दी कमी, आता इथं लोकांना जरा जागा कमी पडलेली असं निदर्शनास येऊ लागले आम्हाला.
नाही, स्टॉलमध्ये नाही,
कारण की तुमचे लोक वाढले की तिकडे पार तिकडे गाडीवर जाऊन बसतात पार्किंगला, इकडे जाते तिकडे रोडला. तर आता भविष्यात एखादं दुकान घेऊन चांगली प्रगती करा. <laughs>
स्टॉलवरच खूप इंटरेस्ट आहे.
हा, असं आहे का? हा,
पण इथे स्टॉल चांगला आहे.
अच्छा अच्छा.
तुम्ही मुलगा आणि तुम्ही मिळून मेहनत करता धंद्यावर. दिवसभर तुम्ही हे करून पुन्हा स- रात्रीच तयारी करून ठेवता का ह्याची, का सकाळी उठल्यावर तयारी असते?
सगळं पूर्ण सकाळी फ्रेश.
फ्रेश. हां, आता काही पीठ वगैरे भिजवणं करणं ते जागे जागेवरच सगळं.
काही
हां, पाव वगैरे सकाळी फ्रेश होतो लागेल.
फ्रेश. इथं आपण आल्यानंतर ते देतो.
बरं बरं बरं. आपण बघू शकता इथं गरम गरम भजे निघत आहेत आता. लोकांच्या डिमांडनुसार लगेच तरी गरम भजे बनवून देतात. असं नाही की इथं बनवून पंधरा वीस मिनिट ठेवणार, पुन्हा देणार थंड झाल्यावर, असं नाही. गरम गरम सर्व्हिस मिळेल इथं. नक्की भेट द्या एक वेळेस. ॲड्रेस काय आपण? सांगा. खर्डेकर स्टॉप लातूर, रिलायन्स डिजिटलच्या बाजूला. तर चला, धन्यवाद आपण आपल्याला भेटून आनंद वाटला. आपण अं, धंद्यामध्ये असंच यशस्वी वाटचाल आपण पुढे चालू ठेवावं आणि तुमच्या धंद्यामध्ये प्रगती व्हावं हीच भवानी चरणी प्रार्थना. जय हिंद, जय maharashtra.